व्याजाच्या पैशांच्या वादातून बारामतीत सावकाराचा खून करून पळालेल्या दोघांना चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत बहुळ तालुका खेड जिल्हा पुणे गावाच्या हद्दीत डोंगरात लपून बसलेले असताना चाकण पोलिसांनी अटक केली आहे. रोहित गाडेकर वय 27, राहणार मासाळवस्ती सोरटेवाडी तालुका बारामती असे शनिवारी 5 एप्रिल 2025 रोजी बारामती तालुक्यात खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर खून करणारे सागर वसंत माने वय 25 व विक्रम काकासो मासाळ वय 30, दोघेही राहणार सोमेश्वर नगर सोरटेवाडी तालुका बारामती जिल्हा पुणे अशी बहुळ तालुका खेड येथे अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. बारामती तालुक्यातील सोरटेवाडी गावाच्या हद्दीत शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी एका 27 वर्षीय तरुणाचा धारधार शस्त्राने वार करत खून केल्याची घटना घडली. रोहित गाडेकर वयवर्ष 27, राहणार मासाळवस्ती सोरटेवाडी तालुका बारामती असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना शनिवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास घडली. वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आर्थिक व्यवहारातून सदरचा खून झाल्याची बाब समोर आली होती. सोरटेवाडी कुलकर्णी चारी येथे आरोपींनी रोहित गाडेकर यांच्या छातीवर व मानेवर धारधार शस्त्राने वार केले. यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. रविवार 6 एप्रिल 2025 रोजी गोपनीय बातमीदार यांच्यामार्फत चाकण पोलिसांना माहिती मिळाली की वडगाव निंबाळकर येथील रोहित सुरेश गाडेकर राहणार सोरटेवाडी तालुका बारामती याचा खून झाला होता. यातील अज्ञात आरोपी हे बहुळ तालुका खेड येथे एका ठिकाणी डोंगरावरील गोठ्यावर लपून बसले आहेत. त्यानंतर चाकण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड, पोलीस अंमलदार हनुमंत कांबळे, सुनील भागवत, रेवण खेडकर, शरद खैरनार, महेश कोळी यांचे पथक बहुळ गावात पोहोचले. दोन्ही आरोपी पोलिसांना पाहून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पळून जाऊ लागले. पोलिसांच्या पथकाने गोठ्यातून पळून जाताना पाठलाग करून दोघांना ताब्यात घेतले. संशयित आरोपी सागर वसंत माने वय वर्ष 25 व विक्रम काकासो मासाळ वय वर्ष 30 यांनी सदरच्या खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. खून झालेला रोहित सुरेश गाडेकर याने आरोपींना दिलेल्या व्याजाच्या पैशांचा तगादा लावून आरोपींना मारहाण करत होता. त्याच वादाच्या कारणावरून आरोपीने कोयत्याने मारहाण करून रोहित गाडेकर यास जीवे ठार मारून खून केला असल्याची माहिती चाकण पोलिसांनी दिली आहे. पुणे ग्रामीणमधील वडगाव निंबाळकर पोलिसांना याबाबत चाकण पोलिसांनी कळवले आहे. खुनाच्या घटनेतील संशयित आरोपी चाकण जवळील मेदनकरवाडी भागात सुमारे 10 वर्षांपूर्वी वास्तव्यास होते. त्यामुळे त्यांना चाकण परिसराची माहिती होती. त्यामुळे त्यांनी खून केल्यानंतर लपण्यासाठी चाकण जवळील बहुळमध्ये येऊन आसरा घेतला होता. मात्र या दोन्ही आरोपींना चाकण पोलिसांनी जेरबंद केले आहे. चाकण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड व त्यांच्या पथकाने केलेल्या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.